दोन लोक तुमच्या घरातून देखील निवडणूक मैदानात आहेत.
एकाच घरातून उमेदवारी दिली असं म्हणणं म्हणजे चुकीचं आहे. आमच्या घरातून दोन उमेदवार नाही आहेत, चुकीचा प्रचार latur शहरामध्ये होत आहे.
भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते करत आहेत, ते खरा ठरतो का? गुलाल कोणाच्या माथी लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या खासदारांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली त्यांनी पक्षही सोडल्याचं पाहायला मिळालं.
पाण्याची टंचाई आली, रेल्वेनी पाणी आणावं लागलं.
निवडणूक कशी आहे, कशी आहे निवडणूक या महानगरपालिकेत?
साधं लघवी करण्यासाठीची कुठली व्यवस्था,
भारतीय जनता पार्टी फोडण्यामागं त्या काळात कोण होता?
बोरला निधी दिला, 100च्या 100 बोरला पाणी लागलं आणि
पाण्याचा प्रश्न पूर्णतः मिटेल असं वाटतंय, त्यासाठी नाराज देखील पाहायला मिळाला.
तर निश्चितच केंद्रही मदत करणार नाही आणि राज्य मदत करणार नाही. माझं तिकीट काही कारण नसताना कटलं, पुन्हा 24ला मला उमेदवारी नाकारली.
निवडणूक रिंगणात होते ते मात्र पक्षांतर करून बाहेरून परत यायचा प्रयत्न करतायत.
स्टार प्रचारक होऊन Congress चा आमच्या पक्षातील नेत्यांना शिव्या देण्याचं काम त्यांनी केलं. आदरणीय रमेश आप्पा कराड त्यावेळेस तब्येत ठीक नव्हती, त्यांच्या तब्येतीवर बोलले. पुन्हा आता आमच्या पक्षात येण्याचा प्रयत्न करत आहेत, काल स्टेजवर पण दिसले, ची बदनामी केली. मला नाही वाटत की भारतीय जनता पार्टी पुन्हा संधी देईल.
या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आणि तुम्ही 50चा दावा केलेला आहे. सुनील गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे की 50 पेक्षा अधिक जागा येतील. त्याचबरोबर
सून आणि भाचा थांबलं म्हणजे एकाच घरातून उमेदवारी दिली असं म्हणणं म्हणजे चुकीचं आहे.
Latur महानगरपालिकेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. प्रचाराला देखील जे आहे ते उमेदवार रणांगणामध्ये उतरलेले आहेत. या सगळ्यावर बोलण्यासाठी माजी खासदार सुनील गायकवाड माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत सध्याची निवडणूक कशी आहे, कशी आहे निवडणूक या महानगरपालिकेची, कसं पाहताय याकडे?
बऱ्याच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे जात आहेत सगळे, कारण मोठा गॅप पडला महानगरपालिकेच्या निवडणुकीला. तसं पाहिलं तर शहरामध्ये विकास कामाची तुलना मागच्या Congress च्या सरकारने केलेली आणि भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाची तुलना जर पाहिलं तर एक साधं उदाहरण देतो मी. 2014 ते 19 मी या latur जिल्ह्याचा खासदार होतो भारतीय जनता पार्टीचा. तोपर्यंत latur शहरामध्ये सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था नव्हती. म्हणजे साधं लघवी करण्यासाठीची कुठली व्यवस्था इथे या पूर्वीच्या सरकारने केलेलं नव्हतं. आम्ही ते या latur शहरामध्ये सार्वजनिक शौचालय केलं आणि जे बेसिक गरजा लोकांना द्यायला पाहिजेत त्या या ठिकाणी पुरवल्या गेल्या नाहीत. आणि आजचं चित्र पाहता भारतीय जनता पार्टीचं latur शहरामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे आणि मागच्या काळामध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकाला फोडून जे सत्तांतर झालं होतं त्याचाही परिणाम या निवडणुकीमध्ये होईल असं मला वाटतं. कारण
या सगळ्या गोष्टीवर बोलणार आहोत, मात्र ही निवडणूक किती महत्त्वाची आहे, कारण 2017ला तुम्ही सांगताय तसं भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली होती. काय कारण झाली भारतीय जनता पार्टी फोडण्यामागं त्या काळात कोण होता असं वाटतंय तुम्हाला?
नाही, कोण होतं हे सर्वाला ज्ञात आहे, परंतु 17ला आम्ही झिरो टू हिरो आम्ही या ठिकाणी सत्तेत होतो आणि latur शहरामध्ये विशेषतः माझ्या काळामध्ये खूप नैसर्गिक संकटे आली, पाण्याची टंचाई आली, रेल्वेनी पाणी आणावं लागलं, रेल्वेनी या ठिकाणी. आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सांगतो की latur शहरामध्ये पहिल्यांदा म्हणजे खासदार काय बोरला निधी देत नसतो, परंतु latur शहरामध्ये मी 100 बोरला निधी दिला होता आणि 100च्या 100 बोरला पाणी लागलं. आणि latur शहरामध्ये आज जे काही पाण्याची आरडाओरड नाही आहे, म्हणजे पाणी टंचाई वगैरे, ते केवळ माझ्या त्या दिलेल्या 100 बोरचा परिणाम आहे. परंतु नळाला जे घाणेरडं पाणी या ठिकाणी येतं, म्हणजे पिवळं पाणी असेल, घाण पाणी असेल, यासाठी याच्यावर मात करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला जनतेने निवडून द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
वॉटर ग्रीड सारखी योजना राबवली जाईल अशा पद्धतीनं अनेक वेळा भाजपनं सांगितलं, त्या पद्धतीनं काम देखील सुरू आहे. पण कितीपर्यंत ही योजना पूर्ण होईल आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णतः मिटेल असं वाटतंय का तुम्हाला?
वॉटर ग्रीडच्या माध्यमातून Devendra fadnavis सरकारने मान्यता दिलेली आहे वॉटर ग्रीड प्रोजेक्टला आणि या माध्यमातून आता पाईपलाईनची सुद्धा म्हणजे जवळपास पूर्ण होत आलेलं आहे धनेगाव धरणातून लातूरपर्यंत. आणि आमचा प्रयत्न आठवड्याला नाही तर दररोज आम्हाला पाणी देण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही देऊ latur शहराला.
आलबेल आहे का सगळं भाजपमध्ये? ज्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली, अनेक कार्यकर्ते जे आहेत ते तिकीट मिळालं नाही त्यासाठी नाराज देखील पाहायला मिळाले, अनेकांनी जे आहे ते फॉर्म वापस घेतले असले तरी अनेक जण अजूनही निवडणूक मैदान आहे, त्याचा फटका वगैरे काही बसू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
नाही, कसं आहे, प्रत्येकाला तर तिकीट देऊ शकत नाही आपण. जे काही पार्टीचे निकष होते त्या निकषाप्रमाणे तिकीट देण्यात आलं, परंतु ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्यावर पक्ष कारवाई करेलच. परंतु आम्ही जास्तीत जास्त उमेदवारांना फॉर्म काढून घेतलेले आहेत. आता जे तारीख गेल्याच्या नंतर जे राहिले ते अपक्ष म्हणून झाले, परंतु आमची त्या अपक्ष उमेदवारांसोबत बैठक झाली पक्षाची. आम्ही होतो, संभाजीराव पाटील निलंगेकर होते, अजित भैया होते, अभिमन्यू पवार, आम्ही रमेश आप्पा, आम्ही सर्वांनी बसून त्यांना विनंती केली की सोबत राहण्याची.
मात्र ते पार्टीच्या बाहेर किंवा उमेदवारी न मिळाले डावललेले लोक असं म्हणतायत की पार्टीमध्ये एक जणच निर्णय घेतो, सगळे निर्णय घेतात का खरंच एक जण संभाजी पाटलांचा कडे त्यांचा अंगुल्य निर्देश होता?
नाही, नाही, पक्षामध्ये सर्वांच्या संमतीनेच निर्णय होत असतो. एक व्यक्ती असा कोणी निर्णय घेत नाही. आम्ही प्रत्येक वेळेस एकत्र बसूनच सर्वानुमते निर्णय घेत असतो. असं
कशा पद्धतीची ही निवडणूक महत्वाची असणार आहे? खरं तर दोन लोक तुमच्या घरातून देखील निवडणूक मैदानात आहेत.
नाही नाही, आमच्या घरातून दोन उमेदवार नाही आहेत. चुकीचा प्रचार latur शहरामध्ये होत आहे. प्रवीण आंबुलगेकर हा माझा भाचा आहे, त्याचं घर वेगळं आहे आणि या प्रभागातून जे प्रियांका विश्वजित गायकवाड थांबलेले आहे ती माझी सून आहे. सून आणि भाचा थांबलं म्हणजे एकाच घरातून उमेदवारी दिली असं म्हणणं म्हणजे चुकीचं आहे. परंतु निश्चितच हे दोन्ही निवडून येतील असं.
कशा पद्धतीनं पाहता? खरं तर 2017 16-17ला जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये मोठं यश संपादन केलं होतं भारतीय जनता पार्टीने, मात्र Congress नं ती सत्ताच सगळी फोडल्याचं पाहायला मिळालं. यावेळेस अशा पद्धतीनं काही होणार नाही यासाठी काही सगळी प्लॅनिंग आखण्यात आली भाजपकडून?
बिलकुल 70 उमेदवारामध्ये 50 आमचे उमेदवार जिंकून येणार आहेत आणि मेजॉरिटी आमची असणार आहे. त्याच्यामुळे फोडाफोडीचं
पार्टीची लाईन आहे का 50+ सगळे कुणाकडे बी जावं 50 प्लसचाच नारा द्यायले सगळे?
कारण आम्ही जे ठरवतो ते करतो. <laughs> आम्ही मेहनत घेतोय, आम्ही प्रभागात फिरतोय. चार चार म्हणजे प्रभागात चार चार वेळेस आमच्या पदयात्रा झालेल्या आहेत. मी स्वतः प्रत्येक घरोघर मत मागण्यासाठी फक्त 12मध्ये 11मध्ये नाही तर latur शहरातल्या अनेक प्रभागामध्ये मी स्वतः पदयात्रा करत आहे. आम्ही सर्व आत्ताच अर्चनाताई प्रभाग 12मध्ये पदयात्रा केल्या आणि आम्ही विनंती करतोय जनतेला की आम्हाला मतदान द्या, कारण latur शहराचा विकास करायचा असेल त्याचं कारण सांगतो आम्हाला का मतदान दिलं पाहिजे की केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीचं, राज्यामध्ये Devendra fadnavis आंचं सरकार आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीचं, आणि शहरामध्ये जर आमचंच सरकार आलं तर शहरासाठी जो लागणारा निधी आहे विकास कामासाठी असेल, पाण्यासाठी असेल, रस्त्याचा, तो मोठ्या प्रमाणात येईल. इथे जर विरोधी पक्षाचं किंवा विरोधी विचाराचं सरकार आलं तर निश्चितच केंद्रही मदत करणार नाही आणि राज्य मदत करणार नाही. हा एक फरक पडू.
खरं तर खासदारकी मिळाली म्हणजे 2019ला तुम्हाला पार्टीनं थांबायला सांगितलं आणि तुम्ही ते स्वीकारलं सुद्धा. कसं पाहता या सगळ्याकडं? एकनिष्ठ राहिलात, मात्र आता या निवडणुकीत मात्र तिकीट न मिळाल्यामुळे अनेकांनी जे आहे ते नाराजीतून फॉर्म भरल्याचं पाहायला मिळालं.
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही केलात. पक्षामध्ये सकाळी यायचं, दुपारी तिकीट मागायचं आणि तिकीट नाही मिळालं तर लगेच संध्याकाळी दुसऱ्या पक्षात जायचं. हे कमर्शियल टाईपचे कार्यकर्ते समाजामध्ये वाढत असताना दिसत आहेत. मला 2014 ते 19 या काळात मी खासदार होतो. 19ला माझं तिकीट काही कारण नसताना कटलं. मी त्याही वेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार अगदी उन्हामध्ये बसून खाडगाव रोडच्या बूथवरचा मी बूथ प्रमुख होतो. मी मतदान करून घेतलं आणि जो बूथ भाजपला प्लस नाही तिथून मी प्लस करून घेतलं.
लोकसभेला 19ला झालं. पुन्हा 24ला मला उमेदवारी नाकारली. 24लाही पुन्हा मी त्याच बूथवर बूथ प्रमुख म्हणून बसून मी त्या ठिकाणी मताधिक्य मिळवून दिलं. त्याचं कारण असं, मी विद्यार्थी परिषदचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांना एकदा संधी मिळाली, दोनदा संधी मिळाली, प्रत्येक वेळेस मिळेलच असं नाही. पक्षाला वाटलं असेल नाही, पक्षाला दोष ठेवण्यात काही अर्थ नाही. माझं या ज्यांना तिकीट मिळालं नाही अशांना विनंती आहे की पक्ष नक्की सन्मान करतो, एकदा मिळालं नाही म्हणून नाही, परंतु भारतीय जनता पार्टी हे प्रत्येक कार्यकर्त्याकडे लक्ष देणारे पार्टी आहे.
तुम्हाला वाटते का दुःख होतंय कधीतरी की दोन दोन टर्म आणि खरं तर तुम्हाला मंत्रिपद सुद्धा मिळू शकलं असतं, कारण दुसरी टर्म आणि तिसरी टर्म ज्या खासदारांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली त्यांनी पक्षही सोडल्याचं पाहायला मिळालं की मागच्या काळामध्ये.
मी जेव्हा 2009 आणि 2014ला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मागण्यासाठी मुंडे साहेबांकडे गेलो, मला मुंडे साहेब म्हणाले, अरे तू वेडा आहेस का, की समोरचे लोक ट्रकनी पैसा खर्च करून तुला हरवतील, तू काय तुला वेड लागले का? मी म्हणलं साहेब मला संधी द्या, आणि मी त्या संधीचं सोनं केलं आणि आपण जिंकून आलो. भारतीय जनता पार्टीच्या जेव्हा मी खासदार झालो तेव्हा जिल्ह्यामध्ये ना नगरपालिकेचे कुठले सदस्य होते, ना जिल्हा परिषदचे सदस्य होते, ना पंचायत समिती सदस्य होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले प्रतिनिधी कोणी नसताना भारतीय जनता पार्टी 2,65,000 जिंकली. म्हणजे आपण जिद्द आणि आत्मविश्वासानं जर लढाई केली तर यश निश्चितच मिळतं.
तुम्ही सांगितलं नाही, पण ते सध्याचे खासदार जे 2019ला झाले किंवा 2024ला निवडणूक रिंगणात होते ते मात्र पक्षांतर करून बाहेरून परत यायचा प्रयत्न करतायत, त्याच्याकडे कसं बघता?
हां, कसं आहे की भारतीय जनता पार्टीमधून तिकीट मिळूनसुद्धा हारल्यामुळे त्यांनी पक्ष सोडला आणि पक्ष सोडल्यानंतर ज्या पद्धतीने स्टार प्रचारक होऊन Congress चा आमच्या पक्षातील नेत्यांना शिव्या देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना कदाचित त्यावेळेस वाटलं असेल की इथले सगळे हारणार आहेत भाजपवाले किंवा केंद्रात हारणार आहेत आणि आपण या पक्षामध्ये स्टार होऊ, परंतु दुर्दैव त्यांचं की तसं काय झालं नाही. आमच्या जिल्ह्यातल्या एकही नेत्याला, आदरणीय रमेश आप्पा कराड त्यावेळेस तब्येत ठीक नव्हती, त्यांच्या तब्येतीवर बोलले. आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्यावरती ते एकेरी भाषेत बोलले. म्हणजे सगळ्या चारही नेत्यांवरती एकेरी भाषेत बोलून पुन्हा आता आमच्या पक्षात येण्याचा प्रयत्न करत आहेत. काल स्टेजवर पण दिसले.
किती विश्वस्त आहात या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आणि तुम्ही 50चा दावा केलेला आहे, या दाव्यावर तुम्ही ठाम आहात?
बिलकुल, आम्ही 50 उमेदवार हे निश्चित जिंकून आणू, कारण आमचा प्रचार हा एका उमेदवारासाठी नाही. आम्ही प्रभागातील चारीच्या चार उमेदवारासाठी मत मागतो. आम्ही अ ब क ड सुद्धा म्हणत नाही. आम्ही मशीनवर दिसलेले जेवढे कमळ आहेत चार, त्या चार कमळावरती बटन दाबायचं आहे, असा आमचा प्रत्येक ठिकाणी प्रचार आहे.
ते होते माजी खासदार सुनील गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे की 50 पेक्षा अधिक जागा येतील. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पक्षात राहून पक्षानं जरी संधी दिली नसली तरी आम्ही पक्षात राहिल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक प्रश्न होते, माजी खासदार आहेत ते पक्षामध्ये बाहेर गेले, पुन्हा मध्ये आले, या सगळ्यावर त्यांनी आज चर्चा केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होतो हेही पाहणं महत्त्वाचं असे आहे. आणि 50 पेक्षा अधिकचा दावा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते करत आहेत ते खरा ठरतो का, गुलाल कोणाच्या माथी लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.